नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. राज्यमाता खिल्लार प्रेमीमध्ये आपण दर शनिवारी हा मोडनिंबचा बाजार कव्हर करत असतो. मॅक्झिमम बाजारामध्ये नव्वद ते नव्याण्णव टक्के जर्शी असतात आणि खिल्लार एक पाच दहा टक्के मिक्स गिर वगैरे असतात, त्यांचाही आपण व्हिडिओ घेतो. तर बऱ्याच लोकांना उत्सुकता असते की बाजारचे आजचे दर काय. सगळ्यांना सुरुवातीला सुप्रभात, जय शिवराय, गुड मॉर्निंग, राम राम. समोर आपल्याला आज बाजारातली टॉपची गाय दिसते, ज्या अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकडे यांच्या दावणीचे आहे. तर बघू शकता आज काय रेटने ती जाणार आहे आणि लोकांची गर्दी बघा बाजारामध्ये गायला आणि काय दर सांगितला जातोय ते पण आपण बघू. दाताला बघा कसे चार दात. तर <clears throat> बाजारातली सगळ्यात टॉपची गाय आणि तिचाच व्यवहार चालू आहे सुरुवातीला, बघू शकता. पहिल्या त्याचं कालवड आहे बघा, चार दात,
होय. काय जाणार आहे?
नाथखुळा वासरू आहे बघा पहिल्या वेताचं, टॉप क्लास. तर याचा आज दर काय लागतोय बाजारामध्ये आपण बघू. पण चारी सडामधलं चारी पाक्यामधलं अंतर सेम, फक्त मशीन लावायची आणि कॅटली भरायची एवढंच काम करायचंय. संग्राम काय सांगितलं दर?
म्हणजे एकवीस लागली बोली बघा.
एक वीस लागले
हा, सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ पहिल्या झटक्याला.
व्यापाऱ्यांनीच माहिती.
आणि गर्दी पूर्ण. कुठले आहेत व्यापारी?
हा, हे जे कोल्हापूर.
कोल्हापूर साईडचे व्यापारी आलेत बघा, त्यांनी मागितली कालवड एक वीस ला, बघू शकता. आणि टॉप ब्रीड गाय किंवा एच एफ मध्ये आपल्या शंभर टक्क्यातली कालवड कशी ओळखायची तर बघू शकता. कपाळावरती मस्त अशी कवडी पडलेली आहे, तोंडाचा चेहऱ्याचा आकार निमुळता, कान गोल, पाठीचा कणा पूर्ण स्ट्रेट, कातणीला एकदम मऊ आणि जेवढं पाहिजे तेवढी कास बरोबर परफेक्ट भरलेली. पुढं तुम्हाला दुसरीकडे कुठं सूज दिसणार नाही, काय नाही. शेपटी एकदम नाजूक लहान बघा कशी एकदम मस्त बघा, एकदम नाजूक लहान आणि अशी कास पाहिजे. जास्त खाली पण नको, वर पण नको, जास्त पुढं पण नको, पाठीमागं नको, परफेक्ट कास आहे. पहिल्या व्यताला कालवड आरामशीर बारा तेरा लिटर हे दूध देणार आहे आणि चांगला सांभाळणारा जर भेटला तर जास्तच. तर नोट घेतली बघा, व्यवहार चालू आहे. जेवढा आपण लाईव्ह व्यवहार कव्हर करता येईल तेवढा कव्हर करू. तर तुमच्यामध्ये याला किती किंमत यायला पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जोपर्यंत व्यवहार होतोय तोपर्यंत ऑदर गाय बघू, झाला समोर तर नक्कीच कव्हर करू.
द्यायचं सांगा वाजता.
अहो कवा तरी जिनस असतो. सहा महिने झालं या परात असली वस्तू भेटत नाही, खरं सांग. सहा महिने झालं आम्रपालचं वासरू आहे. तुम्हाला सांगतो सिमेंट मधलं पिळल्यावर सांगायचं.
तर मित्रांनो, आजचा बाजार कसा आहे आपण पूर्ण माहिती घेणार आहे. तर एकवीसची बोली लागलेली आहे. बाजारातली नटी म्हणलं तर चालेल. आम्रपालचं वासरू आहे, सव्वापर्यंत गेली, एक पंचवीस. कसा ठेपा आहे बघा, एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीनं तिची कास, चारी साडातलं अंतर, जे दूध देणाऱ्या गायीमधलं शास्त्र असतं पूर्ण हिला परफेक्ट बसलेलं आहे. आणि आता इतर बाजार बघू कसा आहे. थोड्या आता आपण शेतकऱ्यांच्या थोड्या गाय बघणार आहे, त्याच्यानंतर बाकीच्या गाय आपण बघू. गाय व्यायला झाली बघा बाजारात. ज्या हबळे हादरे बसतात त्याच्यामुळं जवळ आलेल्या गायी शक्यतो वासरू टाकतात. तर समोर आपल्याला गाय दिसते, ही पण व्यापाऱ्याची दावण आहे. कसं आहे दाताला
आपल्याला नाही बाबा.
त्यांना माहित आहे. हे बघा, या दोन गाय आहेत त्या. किती वेळ त्याची दादा? दुसऱ्यांदा आहे. हे बघा, एक नंबर. दूध बारा तेरा असेल की.
हा बारा
काय सांगितली किंमत?
सांगा एक पाच.
एक पाच. ते पण त्या तोडीतले, ती भुंड्या आहे एवढंच.
हा
एक पाच सांगितली बघा. अं, किती होईल फायनल?
फायनल नव्वद पर्यंत होईल.
नव्वद पर्यंत होईल. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हां हां तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. अजून ही एक काय, हे किती वेताच आहे?
हे दुसरं दुसरं
ही पण दुसऱ्यांदा आहे. शिरा बघा, करंगळीवणी शिरा आहे त्या कासावरती. आता येईल आहे का?
आता येईल येईल.
बर बर. काय झालं खाली?
काल फोन आहे फोन
खोंड आहे. काय सांगता इथं?
ते सांगायला पंच्याण्णव सांगितलं.
पंच्याण्णव हजार. फायनल किती होईल?
कमी जास्त होईल काय ते?
कमी असं. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हम्म. तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. दाताला?
येतो हरवा आले सहा वाजता.
बर
या सकाळी गेले पहाटे पाच वाजता.
बर बर.
दादा आहे का? दादा आहे दादा? आणि ती आज हे केली उघडले ना हे केली. हा बाय हा उघडले आहे का? तशी बट्ट्याच आमच्याकडे येणार, आठ दात येणार, चार सडे पिढे सगळे उचलून. हा तेच म्हणलं की नाही अर्ध्या रात्री मला सांगायची बट्टाय म्हणून वाचा दादा आता सांगायचं आले या सुख गेला बट्टाय म्हणून ते. आणि सकाळी गेल्यामुळे त्याला काय तकलीफ नाही काय नाही. सकाळी येत नाही. आता कसं होतंय?
विचारायचं काम.
बालीच गैच घेत नाही.
तर बाजारातली पहिली विक्री झाली बघा. शेतकऱ्याची गाय आहे. दाताला कशी होती दादा?
कडदात कडदात.
कडदात होती. आणि दूध किती आहे?
दूध अकरा बारा लिटर पहिले.
अकरा बारा लिटर दूध पिळते. आता विकले हे तुम्ही, कसा झाला व्यवहार?
साठ हजार.
साठ हजार फक्त. तर बऱ्याच किमती आपण ऐकतो, सत्तर लाख दोन लाख असं काय नाही, गाय बघून किमती असते त्या. अं, गाय पण चांगली आहे आणि फक्त साठ हजाराला गरीबाला आपल्याला दूध पिळायला तुम्ही दिल्या, शेतकऱ्याला दिल्या बघा, साठ हजाराला गाय दिलेले. तर अं, एकंदरीत असा भाव पडलेला आहे. साठ हजारापासून लाखापर्यंत पण आहे, पण वासरू बघून दात बघून किमती आहेत. तर अं, साठ हजारामध्ये या किमतीमध्ये बांड्या बुंड्या अं, दहा वीस प्लस गाय तुम्हाला घ्यायची असतील. दादा अं, तुमच्याकडे असतात गाय? नंबर सांगा की.
पंच्याण्णव अठरा छप्पन सदोतीस अठरा.
पंच्याण्णव अठरा छप्पन सदतीस अठरा. तर या दरामध्ये थोडंफार कमी जास्त होईल. अं, गाय हवे असतील तर नक्की कॉल करा. नाव काय तुमचं?
सागर बुरगुटे.
सागर कुरगुटे, वैरागचे आहेत बघा.
बुरगुटे.